Mobile mobile mobile, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण येवला शहरातून पाहत आहोत. शिक्षक मतदारसंघ निवडणुकीत आता रात्रीचे साडे अकरा वाजले असताना विजयश्री जाहीर होण्यापूर्वीच येवल्यात विद्यमान शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्या समर्थकांनी फटाके फोडून आतिषबाजी करत जल्लोष सुरू केला आहे. आताची ही ताजी दृश्य आपण येवला शहरातून पाहत आहोत. किशोर दराडे समर्थकांनी येवल्यात जल्लोष सुरू केला आहे. अद्याप दुसऱ्या क्रमांकाच्या पसंतीची मतमोजणी बाकी असताना किशोर दराडे हे आघाडीवर असल्यामुळं त्यांचा विजय निश्चित मानला जात असल्यामुळं समर्थकांनी जल्लोष सुरू केला आहे. आताची आपण ही ताजी दृश्य आपण येवला शहरातून पाहत आहोत. किशोर दराडे समर्थक कशा प्रकारे आपला जल्लोष साजरा करत आहेत. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला.
लांब आहे बघा. इथं काय चालू आहे आमचं?
मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दराडे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत येवला शहरातील एकमेव Advita live cake shop. Truffle cake, black forest, red velvet, all theme cake, doll cake, double decker तसेच ऐंशी किलोपर्यंत बिग केक, सर्व प्रकारचे केक लाईव्ह आणि फ्रेश तयार करून मिळेल. एकदा घ्याल तर पुन्हा याल. प्रोप्रायटर सुमित चव्हाण, अद्विता केक, बुरुड गल्ली, येवला.